होणारे जे अत्याचार, बलात्कार यांनी संपूर्ण भारत देश हादरून गेलेला आहे. कलकत्त्यामध्ये झालेला डॉक्टरच्या वरचा प्रसंग आणि काल बदलापूरमध्ये झालेल्या दोन छोट्या मुलींच्या वरचा बलात्काराचा प्रसंग, यामुळे अकोल्यामध्ये, पुण्यामध्ये सगळीकडे हे जे होत आहे त्यामुळे सगळ्या महिलांची मनं ही अत्यंत भेदरलेली आहेत, रागावलेली आहेत, चिडलेली आहेत आणि त्यामधून ह्या सगळ्यांना अशा प्रकारचा अत्याचार करणाऱ्यांना ताबडतोब फाशी द्यावी असे उत्स्फूर्त उद्गार महिलांच्या तोंडून निघतात. तर त्याचा एक क्षोभ म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमच्या मनातला राग लोकांच्यापर्यंत पोचावा यासाठी हा आणि सरकारपर्यंत सुद्धा पोचावा यासाठी आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपाचा हा एक निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहोत.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी की स्पेशल कोर्ट स्थापन व्हावी ह्यासाठी. फास्ट ट्रॅकची कोर्ट हे सगळं ठीक आहे, पण तरीसुद्धा फास्ट ट्रॅकची कोर्ट होऊन सुद्धा महिनोन महिने, वर्षानुवर्षे त्याचे निकाल लागत नाहीत आणि त्यामुळे याच्या संबंधात काही दहशत किंवा अशा प्रकारचा गुन्हा केला तर काय होईल याची भीतीच राहिलेली नाही आहे आणि म्हणूनही अशा प्रकारचे गुन्हे वारंवार घडत आहेत असं आमचं मत आहे. आणि म्हणून स्पेशल कोर्ट यासाठीची असावी आणि जास्तीत जास्त शिक्षा या प्रकारच्या गुन्हेगारांना व्हावी की जेणेकरून या शिक्षेमुळे तरी अशा प्रकारचे गुन्हे करण्यापासून परावृत्त होतील, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आपल्या देशातल्या महिला खरोखरच सुरक्षित आहेत का, हा एक महत्त्वाचा विषय आहे. सगळ्या ठिकाणी जर का प्रत्येकाला कुठच्या कुठच्या योजना सरकार राबवते, तर आमचं म्हणणं असं आहे की सुरक्षित बहीण योजना ह्या संदर्भासाठी त्यांनी काहीतरी सुरक्षितेसाठी पाऊल उचलावं, कारण का ह्यांना कुठच्या गोष्टीचं गांभीर्य नाही आहे. जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, देश चलाने वाले क्या बेऔलाद बैठे हैं.
काल बदलापूरमध्ये जो एक चिमुकलीवरती जो प्रकार झाला, दोन चिमुकलीवरती जो प्रकार झाला, परत आज अकोल्यामध्ये आपल्याला बातमी मिळते की अकोल्यामध्ये झालं. हे जर का छोट्या मुलींवरती पण असा अत्याचार व्हायला लागला तर आमची मुलं सुरक्षित आहेत का आणि आम्ही त्यांना शाळेत पाठवायची की नाही पाठवायची हे सरकारने आम्हाला सांगायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलायला पाहिजेत.
आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये असा हा प्रकार जो आहे आणि जो प्रमाण आहे तो एवढा नव्हता. देशभरामध्ये आपल्याला रोज बातम्या मिळायच्या, परंतु महाराष्ट्रामध्ये हा प्रकार रोजच ऐकायला मिळतो. सकाळ संध्याकाळ एक रेपिस्ट, एक रेप केस, एक आत्महत्या किंवा एक हत्या अशी जी केस आपल्याला ऐकायला मिळते, ह्याच्यासाठी आमचं संरक्षण कोण करणार आहे, कसं करणार आहे? जर जस्टिस अशा प्रकारे तारीख पे तारीख देत असणार आहे आणि जर का वारंवार वर्षानुवर्ष जर का या अत्याचाराला, रेपिस्टला, कल्प्रिटला जर फाशी देत नसेल, शिक्षा देत नसतील, तर फॉस्कोचा कायदा असून देखील आम्ही जर सुरक्षित नसू तर नवीन कायदा अस्तित्वात आणावा सरकारने. नवीन फास्ट ट्रॅकवरती अशा कल्प्रिटला कशी शिक्षा होईल याच्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत. त्याचबरोबर शालेय ज्या मुली आहेत त्या मुलींच्या संरक्षणासाठी देखील कायदा करावा. माझं असं म्हणणं आहे की कल्प्रिट हा कल्प्रिटच असतो, तो माणूस नसतो, तो हैवान असतो. त्याच्यामध्ये माणुसकी अजिबात नसतं, त्याची आत्मा देखील मेलेली असते. म्हणून अशा लोकांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी. मी तर म्हणेन की एका रेपिस्टला जर जाळलं गेलं ना तर दुसरा रेपिस्ट तयार होणार नाही आणि श्रद्धांजलीसाठी कॅन्डल लाईट करायलाची वेळ येणार नाही. तेव्हा एका रेपिस्टला जाळून बघा, रेपिस्टच होणार नाहीत, रेपिस्ट उरणार नाहीत.
नाही, पब्लिकच्या अशा गुन्हेगाराला पब्लिकच्या हातात द्या, आम्ही महिलांच्या हातात द्या.
खरंच आहे, आम्ही
सगळ्यांसमोर व्हिडिओ काढून सगळीकडे व्हायरल करा.
सरकार सरकारला आमच्या ताब्यात द्या त्यांना म्हणावं.
की जेणेकरून समजेल की काय शिक्षा मिळते.
दोन तुकडे करा त्यांचे. ज्यांना मुलं आहेत त्यांना मुले त्यांना सगळं संरक्षण बंद आहे त्यांचं. हा, ज्यांच्या मुले आहेत त्यांना खूप त्रास होतोय.
आम्ही काय आमच्या मुलांना घरातच ठेवायची काय?
फक्त लाडकी योजना देऊन काही भागत नाही. सरकारने त्या हत्याराचे दोन तुकडे केलेच पाहिजे. यासाठी आम्ही महिला, तुम्हाला जर निर्णय घेता येत नाही तर त्या आर्मीला आमच्या ताब्यात द्या.
करू आम्ही.
त्या व्यक्तीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचे तुकडा करून टाकतो.
महिला इतक्या आता अत्याचार होत चालले की आम्हाला आता घरात बसून आमच्या मुली बाहेर आहेत, आमच्या मुली सुरक्षित आहेत का सांगा? आज महिला देवळात जाते, शाळेत जाते, इकडे जाते, ते सुरक्षित आहेत का? शाळेत जाऊन शाळेत 4 वर्षाची मुलगीवर रेप येतो, ही कुठली विकृती आहे सांगा मला तुम्ही? ही विकृती आहे की काय आहे ते? आणि आज 7 वर्षाच्या मुलीवर पण बलात्कार झालेला आहे. आम्ही कसं जगायचं, महिलांनी कसं जगायचं, कुठे कसं वावरायचं, कुठे सुरक्षित आहे महिला? आज देवळात नाही आहे, शाळेत नाही आहे, मग कुठे आम्ही जगायचं, कसं जगायचं?
गृहमंत्री महोदय, जरा लक्ष द्याल का आमच्याकडे? आज आमची ही इथे महिला फौज जी जमली आहे, ते तुमचं हे सरकार जे आहे ते महिलांच्या सुरक्षिततेसाठी अगदी अक्षम्य ठरत आहे आणि आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो ऐरणीवर आलेला आहे, आपले पदाधिकारी काय बोलताय तिकडे आपलं लक्ष आहे का? तुमचे एक माजी नगराध्यक्ष ज्या पत्रकार महिलेला, आमच्या सकाळच्या पत्रकार महिलेला म्हणाले की तुमच्यावरती रेप झालाय अशा आविर्भावात तुम्ही बोलताय, म्हणजे तुम्ही आमचा अंत किती पाहणार आहात? हा आमचा आक्रोश आहे आणि आमचा हा मूक आक्रोश नाही. जर का आम्ही आंदोलनावर येऊन गेलो, ठाम बसलो तर इथे परत पुन्हा जो प्रशासन आणि सगळ्यांच्या वरती मोठा दडपशाहीचा आम्ही असा एकत्रितपणे दबाव आणू शकतो हे तुम्ही विसरू नका आणि त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर.
महिलांनी बाहेर पडायचं की नाही पडायचं, मुलींनी शाळेत जायचं की नाही जायचं, आज एका आईला एवढा प्रश्न पडलेला आहे की आमच्या मुलींना शाळेत पाठवायचं की शाळाच आता घरात बोलवायची, हा प्रश्न पडायला लागला. तर सरकारने याच्यावर खरंच विचार केला पाहिजे. जर ह्या नराधमांना फाशी नाही झाली तर आज अजून हे अत्याचार वाढतच जाणार आहेत. कारण परवा बदलापूरमध्ये झालं, पुण्यामध्ये झालं, अकोल्यामध्ये एका शिक्षकाने 7 मुलींना एवढ्या घाणेरड्या क्लिप दाखवलेल्या आहेत. आज हे रोज अत्याचार वाढतात, मग सरकार झोपलंय का? त्यांनी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि आम्हाला महिलांना न्याय दिला पाहिजे. आज आमच्या मुलीबाली बाहेर शिकत आहेत. आज आम्ही महिलांना स्वतःला प्रश्न पडला की आम्ही सेफ आहोत का, तर नाही आहोत. मग या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे. जर ह्यांना फाशी झाली नाही किंवा तुम्हाला फाशी देता येत नसेल तर मग पब्लिकच्या हातात द्या, आम्ही काय करायचं ते आम्ही नक्कीच करू.
बेटी बचाओ बेटी पढाओ.
मी एवढ्या, मला असं वाटतं मी एवढ्या सगळ्यांमध्ये युवक आहे, फक्त मी एवढं मला एवढंच फक्त बोलायचं आहे. सॉरी, मला कदाचित हाय पिचमध्ये बोलायला अलाउड नसेल, राईट? मी कधी लो पिचमध्ये एवढं तर मी हळूहळू बोललं पाहिजे. हेच शिस्त तुम्ही तुमच्या मुलांना का नाही लावत? सगळी शिस्त म्हणजे everything from the top, from the bottom, तुम्ही सगळी शिस्त फक्त तुमच्या मुलीला का लावतात? तुम्ही हे तुमच्या मुलांना का नाही बोलत? आणि ऑलवेज we R like Beti Bachao Beti Padhao. तुम्ही ऑलरेडी अनाऊन्स करताय की आम्ही लोक कमजोर आहोत. आम्ही कमजोर नाही आहोत. तुम्ही तुमच्या मुलांना सांगा, ठीक आहे? मुलांना संस्कार द्या. अगर नहीं होता तो कान के अच्छे मारो उनके और घर में बिठाओ बच्चों को, ठीक है? लड़कियों को मत बताओ बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, का काही गरज नाही आहे, मला नाही वाटत. आणि जर एवढंच होत असेल तर आम्ही सगळ्या महिला हे वुमेन पॉवर आम्ही जी दाखवू, मग सगळंच बंद पडेल. Everything will be close. That's why I am telling you all of that.
खरोखर शाळा ही एक अशी ज्ञान मंदिर आहे की तिथे आपण मुलींना सुरक्षित ठिकाणी म्हणून शाळेत आपण ज्ञान देण्यासाठी पाठवतो आणि इथे ह्या जर गोष्टी घडत असतील तर कुठे मुलींनी शिक्षण घ्यायचं हेही गृहमंत्र्यांनी सांगावं आणि त्यांनी त्यांचा निर्णय लवकरात लवकर द्यावा ही विनंती आम्ही आमच्या चिपळूणच्या महिलांच्या वतीने करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करते. आमच्या सगळ्या महिलांचा एक प्रश्न आहे की एका रात्रीत जर नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीत सरकार बदलू शकतं, एका रात्रीत लॉकडाऊन होऊ शकतं, तर अशा विकृत नराधमांना फाशीची शिक्षा का होत नाही? 1500 रुपये देऊन तुम्ही महिलांना अवलंबून ठेवताय, त्यांना स्वावलंबन करत नाहीये त्यांच्या सुरक्षितेवरती आणि त्यांना सक्षम करण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, ही तेवढी नम्र विनंती माझी सरकारला आहे.
तुम्ही घोषणा नाही देणार? द्यायलाच पाहिजे.
फक्त बेटी बचाव बेटी पढाव ह्या अशा योजना राबवायच्या आणि बेटी बचाव बेटी पढाव बोलायचं आणि पढवून तिला शिकवून आम्ही जेव्हा तिला बाहेर कुठेतरी डॉक्टर इंजिनियर बनवून बाहेर कुठेतरी ठेवायचं, त्यावेळी तिची सुरक्षा तुमच्या ताब्यात नाही आहे, तिची सुरक्षा ऐरणीवर आहे. तर ह्यावेळी तुमच्याकडे काहीच तिच्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत का सुरक्षेसाठी? नुसतं CCTV camera तुम्ही लावता, पण ते फुटेज पण तुम्ही आत्ता ह्या केसमध्ये फुटेज पण तुम्ही कापलेले आहेत, कट करताय. जेव्हा पालक शाळेत तिथे जेव्हा तक्रार करायला गेले तर तुम्ही ते तक्रार 4-4 दिवस नोंदवून घेत नाही. कुणाला पाठीशी घालण्यासाठी हे चाललंय? गुन्हेगार हा फक्त गुन्हेगार असतो, हा माणुसकीला लागलेला काळीमा आहे. अक्षरशः माणुसकीचा हत्या झालेली अशी ही घटना आहे. एरवी तुम्ही मुलींना बोलता की मुलींचे कपडे असे, कपडे छोटे घातले म्हणून मुलींवर अत्याचार होतात. 4 वर्षाच्या मुलीने काय केलं होतं की तिला पाहून तुम्ही म्हटलात, तिला तिच्या कपड्यांवरनं तुम्ही जज केलात का? एरवी तुम्ही जज करता मुलींचे कपडे छोटे म्हणून त्यांच्यावर अत्याचार होतात. ही घटना अजिबात अशा पद्धतीने झालेली नाही. दरवेळी मुलींना तुम्ही त्यांचं कॅरेक्टर, त्यांचे कपडे ह्याच्यावरून तुम्ही बोलता आणि त्यांना दरवेळी दोषी ठरवता, पण ह्या केसमध्ये तुम्ही काय बोलणार आहात? ह्याच्यावरचं उत्तर आम्हाला हवंय आणि लवकरात लवकर न्याय पाहिजे. फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे.
व्हिडिओ घे, सगळा व्हिडिओ घे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
पुढचा पुढचा.
आता गेल्या आठवड्याभरामध्ये अशा चार पाच केसेस आल्या बलात्काराच्या, बलात्कार करून त्यांना मारणं. आता छोट्या छोट्या मुलींनी काय बिघडवलं होतं की छोट्या छोट्या मुलींना असं होतंय. मला वाटतं की आपले मुख्यमंत्री आणि आपले शिक्षण मंत्री त्यांनी शाळेमध्ये अगदी जेव्हा मुलगी ज्युनियरमध्ये जाते तेव्हा जसे आता दहावीला आपला बेस्ट ऑफ 5 काढतो ना, त्यामध्ये असा एक विषय ठेवावा, म्हणजे ज्युनियरपासून त्यांनी मुलींना असे कराटेचे क्लासेस किंवा कराटे वगैरे किंवा सेल्फ डिफेन्स, म्हणजे असा एक विषय ठेवावा की त्यांनी ज्युनियरपासून तर ठेवायला पाहिजे, जेणेकरून एक मुलगी तिला ते 2 वर्षांतरी त्या हे करताना ना, प्रतिकार करताना तरी पण ते खूप होईल की ते स्वतःला वाचवू शकेल. म्हणून मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना ही कळकळीची विनंती आहे की शाळेमध्ये हे कंपल्सरी करा आणि त्यासाठी जर तुमच्याकडे शिक्षण नसेल तर बाहेरून तसे शिक्षक मागवा, म्हणजे मुली सेल्फ डिफेन्स होतील, म्हणजे त्यांना
नाही नाही, त्यांचे राजीनामेच घ्या.
ॲटलिस्ट 1 किंवा 2 माणसं तरी एका वेळा ते पटकवतीलच. बस मला एवढंच बोलायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय.
ते रस्त्याने कुठे जाणार आहे?
कायद्यात बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रेपिस्टला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. रेपिस्टला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कायद्यात बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो, आरोपीचा निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, रेपिस्टचा धिक्कार असो.
We want justice.
We want justice. We want We want justice.
जय जिजाऊ. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो. तसेच झोपलेल्या सरकारचा आणि न्याय व्यवस्थेचा मी जाहीर निषेध करतो. आम्ही सर्वजण इथे यासाठी जमलेलो आहे की ह्या घटनेचा काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. आज लहान मुलींवर तसंच स्त्रियांवर होणारा अत्याचार, बलात्कार ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. जर त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली तर पुढचे गुन्हेगार कमी होतील, तर थरकाप उडेल अशी तुम्ही शिक्षा द्या. कारण हे जी घटना आहे ते खूप खूप लाजीरवाणी आहे. तसेच स्त्रीला, प्रत्येक स्त्रीला एक भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे, मुलींना झालेलं आहे. हे सगळं थांबलं पाहिजे आणि सरकारने हे मनावर घेतलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा खरंच खेद करावा इथं कमी आहे. आणि जास्तीत जास्त आम्ही सगळ्या महिला यासाठी उपस्थित आहोत आणि महाराष्ट्र देशभर आज प्रत्येक ठिकाणी हा निषेध व्यक्त केला जातो आहे. आणि खरंच ह्याचा खरंच सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी प्रयत्न करावा आणि इथून पुढे असं आम्हाला निषेध करायची वेळ येऊ देऊ नये असं आम्हाला वाटतंय. आणि एवढं बोलून मी संपवते. जय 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 शिवराय.
बलात्काराला फाशी झालीच पाहिजे, कायद्यात बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
Justice delay!
Justice denied!
Justice delay!
Justice denied! बलात्काराला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बलात्काराला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कायद्यात बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. फास्ट ट्रॅक वरती केस आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
आरोपीला त्वरित शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशी.
कायद्यात बदल झालाच पाहिजे.